केंद्रीय कृषी विभागाच्या नव्या परिपत्रकानुसार शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी अडकाटी येत असून कंपनीच्या नफेखोरासाठी हा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे हे परिपत्रक मागे घेतले नाही तर रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की केंद्रीय कृषी विभागाने 3 एप्रिल रोजी एक परिपत्रक जारी केले असून आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं दुरापास्त झालं आहे. एखाद्या मंडळातील एकूण विमा संरक्षित क्षेत्रापैकी 25%पेक्षा जास्त क्षेत्रावरून नुकसानीच्या पूर्वसूचना आल्यास तेथे सरासरीचा निकष लावून भरपाई देण्याबाबतचा नवा निकष परिपत्रकाद्वारे लावण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील 2023 या हंगामातील नुकसान भरपाई देताना 32 मंडळातील शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. 50%हून कमी आणेवारी असल्याने दुष्काळ जाहीर केलेला आहे. जुन्या नियमानुसार शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा दिलेला आहे. उर्वरित पीक विमा राहिलेला न दिल्यास एक एक शेतकऱ्यांचे 27,000पेक्षा जास्त नुकसान होणार आहे. एकंदरीत या नवीन परिपत्रकानुसार विमा कंपन्यांचा फायदा केंद्र सरकार करत असून जगाचा पोशिंदा शेतकऱ्यांना मारक ठरत आहे आणि त्यामुळे शेतकरी रस्त्यावरती उतरून आंदोलनाच्या तयारीत आहे. Shahaji Chede, MCN news, Dharashiv.